नमस्कार, मी निशा वाळके. Mai is my brand. माईचं नाव ठेवायचं main important reason is it's my mother's name. आईचं नाव आहे. नाव सर्च करताना बऱ्याचसे आम्ही ऑप्शन सर्च केले, पण शेवटी एंडला म्हणतात ना, एक स्वप्न पडल्यासारखं झालं की why not Mai? Because माझी आई used to wear sarees every day. तीच आवड मलाही डेव्हलप झालेली आहे, म्हणून आम्ही माईचं नाव ठेवलं आहे. So Mai is my brand right now. आधी मी इंटेरियर डिझायनर आहे. गेले लास्ट 30 वर्ष मी या फील्डमध्ये आहे, अजूनही प्रॅक्टिस करते. आता ॲक्च्युली मी या फील्डमध्ये आली कारण whenever I used to go for some conferences किंवा मीटिंगसाठी, तर साड्यांचा प्रॉब्लेम होता, कारण आपल्या ओव्हरऑल एरियामध्ये जेव्हा तुम्हाला प्रोफेशनल साडीज वेअर करायचे असतील, कॉर्पोरेट वेअर करायचे असतील, ते सहसा मिळत नाही. सो बऱ्याच ठिकाणी सर्च करावं लागायचं. सो मी जिकडे मी मीटिंगला जात होती किंवा ऑल ओव्हर इंडिया फिरायला जायची, तिथून मग मी स्वतःच्यासाठी साड्या घ्यायला लागली. सो that click मी की why not those sarees under one roof? मग मी हे माईचं ब्रँड ओपन केलं, जिकडे तुम्हाला ऑल स्टेट्सच्या साड्या बघायला मिळतील. तर चला पाहूया व्हरायटी ऑफ साडीज. आणि आता मी ना लिननच्या साड्या दाखवते तुम्हाला. लिननमध्ये बरेच प्रकार येतात. एक तुम्हाला हँडलूमचे असतो आणि एक पॉवरलूमचा म्हणजे मशीन वर्कचा असतो. तर आता माझ्याकडे जी आहे ही आता हँडलूमची आहे. That is हातमागावरची साडी आहे. याला लिनन बाय लिनन आहे आणि जामदानी वीव आहे. म्हणजे हा पल्लू जामदानी आहे, हा पल्लू जामदानी आहे बघा. ओके, आणि हे त्याचा बॉर्डर पण सगळी जामदानी आहे. 4500. तर ह्याच्यात माझ्याकडे हा एक ब्लॅक साडी आहे with copper and silver buti.
Jamdani हे बेंगॉलीमध्ये?
Yes, it's a Calcutta base, म्हणजे वेस्ट बेंगॉलचं. This is West Bengal sari, Jamdani work total. It is सोना रूपा म्हणतात ना, जसं हे कॉपर आणि सिल्वर बेसवरती आहे. This is total Jamdani work on linen. Okay, हा पल्लू आहे आणि त्याचा base is this. Sari is like this. आता माझ्याकडे ही जी मी साडी नेसली आहे, this is digital printed powerloom sari. This is also linen by linen. It's a very comfortable, lightweight sari and easy to wear and operate. छान सिल्वर बॉर्डर आहे त्याला, nice silver border with it, tassels आहेत आणि अशी वेअर केल्यावर ही साडी अशी सुंदर दिसेल, लाईक दिस. फोटोशूट्समध्ये बऱ्याच याच्यात विद्यार्थ्यांनी असा फार छान वाटतात इंग्लिश शेड्स बघायला.
Not the regular traditional colors. It is with nice pastel with the silver border. The pink and this orange gives you a lovely combination. Look at the beautiful. This is another pastel shade. That's one of my best favorite color. Sea green, sea blue.